नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूया parbhani जिल्ह्यातील sonpeth तालुक्यातील मोजे नरवाडे येथील जाहीर सभेची. शेतकरी नेते bacchu_kadu यांच्या मार्गदर्शनाखाली हक्कयात्रा काढण्यात आली असून शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, दिव्यांग व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या विविध मागण्यांसाठी ही यात्रा काढण्यात आली आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात सविस्तर क्षणचित्र.
सुदैवानं माझ्या बाजूला एक कडुनिंबाचं झाड आहे आणि माझ्यासमोर एक कडुनिंबाचं झाड आहे आणि मधात मी तुमच्यासाठी कडू बोलणार आहे. योगायोग असतं. खरं तर आपण सर्व लोक, मी मला शिवलिंग बोधनेला विचारत होतो आणि मला थोडी चिंता होती का एकंदरीत मराठवाड्यातलं वातावरण थोडं आरक्षणामुळं लोकांमध्ये थोडं पॉयझन झालेलं आहे, विष आहे एकमेकाच्या बद्दल. मग आपल्या शेतकऱ्याचं ऐकायला कोणी येणार का नाही येणार? पण शिवलिंग बोधनेनं सांगितलं नाही म्हणे बच्चू, प्रत्येक सभेत सगळ्याच पार्टीतले लोक आहेत, सगळ्याच जातीतले लोक आहेत. आणि थोडं आता बरं वाटलं का आम्ही शेतकरी म्हणून एकत्र व्हायला काही हरकत नाही. आपापल्या जातीचा प्रश्न असेल, आपापल्या पार्टीचं राजकारण असेल, ते करायला कोणी काही हरकत नाही आहे. पण पार्टीत जर आमच्या अंगावर बसत असेल, पार्टीत जर आमच्या बापाला मारत असेल, तर तो पार्टीतला झेंडा आणि त्याचा दांडा त्या नेत्याच्या टाळकळीत मारता आला पाहिजे. त्याच्यासाठी हे लोकं ही यात्रा. आजकाल पार्टीचे गुलाम खूप आहे. ते म्हणताना बाप मेला तरी चालते पण नेता जिवंत राहिला पाहिजे. ही जी मानसिकता आहे ते मित्र पहिले खतम करावं लागेल. 75 वर्षाच्या राजकारणामध्ये आमचा सगळा गाव आणि ग्रामीण भाग अजूनही सगळ्या दृष्टिकोनातून बाजूनं का झाला?
शहरं फुगायला लागली, शहरात सगळ्या सुविधा व्हायला लागल्या. बऱ्याच ठिकाणी मी तर अभ्यास केला का धरणात जमिनी आमच्या गेल्या, धरण आमच्या बाजूला आहे, पण पिण्याची पाण्याची व्यवस्था पहिले शहरात झाली. बाजूला धरण आहे पण शुद्ध पाणी गावाला भेटलं नाही. शुद्ध पाणी गेलं पहिले शहरात. म्हणजे जमिनी आमच्या गेल्यानंतर शुद्ध पाणी आम्हाला भेटायला पाहिजे होतं. तर हे सगळं शुद्ध पाणी मुंबईला जर पाहिलं तर मुंबईचं सगळं धरण आम्ही पाहतो, ज्या मुंबईला पाणी पाजतं ते धरणं सगळे गाव खेड्यात उभे राहिले. जमिनी आमच्या उद्ध्वस्त झाल्या, आम्ही तिथे सगळे पुनर्वसित झालो, पण पाण्याचा एक एक थेंब मात्र मुंबईच्या पदरी आला. हे पहिलेपासून सगळं असं चालू आहे. मी सभागृहात एकदा बोललोय, जे आपले ते गुलाबराव पाटील काहीतरी मंत्री होते, ते गावातल्या लोकांना कसा भेदभाव आहे ते लक्षात घ्या. हा जातीय भेदभाव हा तुमच्या आमच्या डोक्यात टाकलेला हा भाग अलग आहे. धर्मभेद भी आपके दिमाग में डाल दिया वो बात अलग है. सही में क्या भेदभाव चल रहा है हे आता खऱ्या अर्थानं काय भेदभाव आहे ते पाहिलं पाहिजे. तिकीट जातं ते जमीन माझ्या बाप शेतकऱ्याची आहे आणि तर जर अशा पद्धतीने घेतल्या जात असेल तर आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आरपार करू त्याला. आम्ही म्हणतोय त्या टोल नाक्यावर जसे पैसे वसूल होते तसं कायम त्या शक्तीपीठावर जेवढा व्यवसाय होईल, ज्याचे ज्याचे ट्रक जाईल उद्योगपत्यांचे, त्याच्यामध्ये आमची टक्केवारी लागणार आहे शेतकऱ्याची कायमस्वरूपी नाही, ते आम्हाला भेटली पाहिजे. कारण हा नफ्याचा विषय आहे, हा पैशाचा विषय आहे, हा फुकटचा नाही आहे का पाणी धरणात येतं आणि गरीबाला पाणी जातं, हे रस्ता बनतं आणि श्रीमंताचे ट्रक जातं. लक्षात घ्या, जो श्रमोद्योग बनवला ना तर हे WTO जागतिक जे व्यापारीकरण आहे त्याचा जो दबाव आहे का आमचा माल जेव्हा कार्गो हबवर उतरतं, विमानातून उतरतं, तो सगळ्या स्पीडनं आम्ही पाहतोय लोकांच्या या उद्योगातून त्या उद्योगापर्यंत गेलं पाहिजे. माझा पानंद रस्ता माझ्या बापदादाने पाहिला तसाच होता, आजाच्या आजाने पाहिला पानंद रस्ता तसाच होता. म्हणजे जेव्हापासून आम्ही पैदा झालो त्या पानंद रस्त्यावर माती तर वाहून गेली, दुसरी माती पडली नाही. मग शक्तीपीठासाठी 80,000 कोटी रुपये तुम्ही खर्च करताय. आमच्या 80,000 कोटीमध्ये महाराष्ट्रातले सगळे पानंद रस्ते डांबरीकरण होते, ते करायचं आहे. तुमची काही किंमतच नाही आहे, तुमचं काही महत्वच राहिलं नाही. मी सभागृहात जेव्हा बोलत होतोय तेव्हा एक आमदार उठला, मला एक चिठ्ठी दिली बोलायला. बच्चू भाऊ म्हणे माझ्या मतदारसंघातलं बोला. म्हणजे तू का नाही बोलत, तुला काय झालं बोलायला? तो म्हणे माझ्याच पार्टीची सत्ता आहे नाही, मला बोलता येत नाही, कारण बोललो तर तिकीट भेटत नाही, तिकीट भेटले की आमदार होत नाही, सगळं गणित खतम.
हा सगळा धंदा पहा. आता त्या आमदाराला काळजी कोणाची आहे? कोणाची आहे? अरे पार्टीची काळजी आहे का नाही? तुमची काळजी आहे का? त्याच्या मनात हे आलं का मी नाही बोललो तर माझ्या भागातले आमदार आमचे लोक मतनी मारणार. प्रभाव संपलाय तुमचा. ही गोष्ट लहान आहे पण ती तेवढीच मोठी आहे, लक्षात घ्या. पहिले मतदाराचा प्रभाव होता. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला, ब्रह्मास्त्र ह्या बोटात दिलं. एका सेकंद 5 मिनिटाचं बटन आमदार पैदा करतं, खासदार पैदा करतं, जिल्हा परिषद सदस्य बनवतं. हे मताचा अधिकार तुमच्या बोटात दिल्यानंतर तुम्ही तो व्यवस्थित वापरला नाही म्हणून हे हाल आहे आमचे. ते एवढे खड्डे असेच घेतात आणि तिथे कार्य काय करेल? तुम्ही माझ्या मतदारसंघात चालून पहा, फिरवतो तुम्हाला. पायाला माती लागली ना तर डबल हरण येतात. काय लेणं देणंच नाही. तुमचा प्रभाव आणि तो पहिले बोकांडी का बसला नाही? 50 वर्षा अगोदर आपल्याजवळ शेती होती बापाजवळ, तो एकरभर पोरीच्या लग्नात विकून टाकायचा, एकरभर शाळेसाठी विकून टाकायचा, बिमार पडला तर त्याच्यात विकून टाकायचा. आता ते एकर संपले, आता गाई म्हशी विकावं ते राहिले शिल्लक. आणि ते आता गोरक्षण आहे, ते काय म्हणते, गाय विकता येत नाही, बैल विकला तर वांदा आहे तुमचा. म्हणजे तुमचं चारही एकूण बरोबर घेरून टाकलाय. बेचेंगे तो खाएंगे मार, बजरंग दल वाले तयारी आहे. मग मला एक म्हणायचं आहे, गाईले अनुदान म्हणजे गाय जर गोरक्षणात म्हणजे गायला मारलं नाही पाहिजे, मी त्या मताचा आहे, कापू नये, ती माता आहे. मग मला सरकारला प्रश्न विचारायचा आहे का गाई जर एक खट्टे गोरक्षणमध्ये जमा केल्या तर गोरक्षणवाल्याला अनुदान देते, बरोबर आहे ना? 50 रुपये पर गाय मागत, आणि आम्ही गाय वागवली तर अनुदान देत नाही. हा कुठला प्रश्न आहे? पण तुम्ही वागवा, तुमचा कार्यकर्ता वागवा तर त्याला पैसे भेटत, आणि तुम्ही जर पाळा तर पैसे भेटणार नाही. कद्दू घेणार, मारा मत, दाबा बटन. काय उलटा धंदा आहे? अरे गाय आम्ही पाळतोय, बैल आम्ही पाळतोय, आम्हाला पैसे नाही आहे. बरं, हे सगळं असंच उलट चालू आहे. रासायनिक खत फॅक्टरीमधून आलं, सरकार गव्हर्नमेंट त्याला सबसिडी देतं. आपलं रासायनिक खताचं आता वजन 45 किलो किलो 50 किलो किती माहिती आहे का तुम्हाला? नाही माहित? किती केला? म्हणजे 50 किलोच्या ऐवजी आता तुम्हाला पोतं किती भेटतंय? 45. 4200 कोटीचा लफडा आहे, 4200 करोड.
सरळ कंपनीच्या खिशात 5-5 रुपये. 5-5 किलो एका गावातून कट झाले म्हणजे सगळा पैसा जमा कुठं झाला? आणि याचा जो मंत्री आहे त्या कंपनीला काही पैसे गेले, मंत्र्याला गेले, त्यांना ते सर्क्युलर काढून टाकले. तसंच रिचार्ज आहे, जो 30 दिवसाचा रिचार्ज होता तो कितीवर आला? 28 वर. म्हणजे एका महिन्याला 2 दिवस गेले, 12 महिन्याले 4 2 24 गेले, एक महिना फुकट घेणार कोणी? मग आम्ही हे म्हणतोय का तिकडे फायदा नाही. रामभक्ताचा रामाचा विचार असणं महत्वाचा आहे. प्रजेसाठी सीतेला अग्नीवर टाकलं रामाने, हे तुम्हाला अग्नीत टाकत आहे प्रजेला. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना दुष्काळ पडला महाराष्ट्रात आणि पंतप्रधानांना पत्र लिहिलं का दुष्काळाला निधी जर पाठवला नाही तर हा वसंतराव आत्महत्या केल्याशिवाय राहणार. त्याची जात पाहिण्यात पण मजा नाही हो वसंतरावजी कोणती आहे, पण ते शेतकऱ्यासाठी किती कठोर होते पहा. आताचे मुख्यमंत्री आहे, तुम्ही मरा मग कर्जमाफी देतो. दुष्काळ पडल्यावर पाय घासू घासू शेतकरी मारताना पहा, पाय घासू घासू मेला तर मग आम्ही कर्जमाफी देऊ. आम्हाला सांगायचं आहे कर्जमाफी घेतल्याशिवाय राहू नये, काय झालं तरी बेकार. आणि ते उठलं पाहिजे आणि सगळ्यांना ताकदीनं तिकडे आलं पाहिजे. आज जरी ही लहान सभा असेल तरी भरपूर लोक तुम्ही हजर आहे, कारण आज आपण पाहतोय का ही संख्या जर वाढली, आंदोलन जर मोठं झालं तर लढाई हमी भावाची आहे. कर्जमाफी हे लुटीतून आलेली आहे, त्यांनी बोलले म्हणून आलेलं आहे. सोयाबीनला 6,000 रुपये भाव देतो म्हणे फडणवीस साहेब, जीएसटी परतावा करू म्हणे 2000चा, आणि MSP वर 20% बोनस देतो म्हणे. गहू असेल, ज्वारी असेल, तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, कुठं परतावा आहे? आणि इकडे बिहार सरकार हळदीले 22,000 रुपये एकर देतं हळद उत्पादक शेतकऱ्याला, MP 50,000 देतं, हिमालय आहे, हिमाचल प्रदेश आहे, त्या हळदीला 9,000 रुपये भाव देतो. आमचं सरकार हळद उत्पादक सगळं चांगलं होतं. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला तेलंगणा 5,000 रुपये 5,000 रुपये एकराला अनुदान देतं, आमचं सरकार देत नाही. एकही गोष्ट आमच्यासाठी व्यवस्थित करून दिली नाही. लाडकी बहीण देऊन ठेव, भावाच्या हातातले पैसे घेतले, लाडकी बहिणीच्या खात्यात टाकून दिले, अर्धे खाली. आता तुम्ही सरळ हिशोब आहे, 3400 रुपयानं तुमचं सोयाबीन गेलं तर तुम्हाला नाही म्हटलं तर 2,000 रुपये क्विंटलनं जर घाटा झाला तर एका एकरात 7 क्विंटल पकडले तर 14,000, 5 एकरात किती झाले? 14 50,000, 75,000 झाले. एका गावात 1,000 एकर जर आमची शेती सोयाबीनची असेल तर 15,000 गुणिला काय झालं ते 7 दोन्ही 15,000, 15,000 गुणिले 1000, किती नुकसान झालं? दिलं किती आणि घेतलं किती, लुटलं किती, हिशोबच करत नाही आपण. हिशोब केला पाहिजे का नाही? चौफेर जर लूट झाली होत असेल तर याच्यावर आवाज उठवला पाहिजे. तुम्ही कुठेही राहा, कोणत्याही पक्षात राहा, कुठलंही आंदोलन करा, आम्ही त्याचं.